आज आपण बनवणार आहोत गुजराती Traditional dish मीठो खिचडो. हा पदार्थ खास करून संक्रांतीसाठी बनवला जातो. तर मग बघूया रेसिपी. नमस्कार मंडळी, मी रश्मी, रश्मी किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. ही आपली गव्हाची लापशी आहे. गव्हाची लापशी तीन प्रकारची येते, एक एकदम छोटी, एक मीडियम, एक खूप जाडी. तर मी जाडसर घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे 2-3 पाण्यानी. आणि त्याच्यामध्ये आता मी 2 कप दूध टाकते. हे आता चांगलं मिक्स करून घ्यायचं. गव्हाच्या लापशीमध्ये कधी 2 वाटी दूध लागतं तर कधी 3 वाटी दूध लागतं, हे आपल्या गव्हावर अवलंबून असतं. मला 2 वाटी लागले म्हणून मी 2 वाटी टाकले. आणि आता ही लापशी आता आपण कुकरला लावून घेतोय दूध टाकून. कुकर आपले 4 शिट्टे झालेले आहेत आणि थंड पण झालेले आहे कुकर. मी आता ही लापशी दाखवते तुम्हाला काढून, किती फुललेली आहे आणि शिजलेली पण आहे, एकदम मऊसूद झालेली आहे ही. आता मी एक कढई घेतले, त्याच्यामध्ये सर्व लापशी मी काढून घेते. तुम्ही कुकरमध्ये केली तरी चालेल, पण मला कुकरमध्ये नव्हते जमत म्हणून मी कढईमध्ये लापशी सर्व काढून घेतली, चांगलं मिक्स करून घेतलं आणि त्याच्यामध्ये मी दूध टाकलेलं आहे. मी एकूण दूध अर्धा लिटर घेतलं होतं, त्याच्यामधलं थोडंसं दूध आपण लापशी लावली होती कुकरला तेव्हा टाकलं होतं आणि आता बाकीचं दूध आता मी ह्याच्यामध्ये उकळताना टाकते. ही लापशी दुधामध्ये चांगली अशी उकळून उकळून घ्यायची. चांगलं उकळलं की त्याच्यामध्ये साखर टाकायची. 1 वाटी लापशी होती म्हणून मी 1 वाटी साखर टाकली. तुम्हाला जास्त लागत असेल तर तुम्ही जास्त टाकलं, गोड लागत असेल जास्त टाकली तरी चालेल. माझ्याकडे कमी गोड खातात म्हणून मी साखर कमी टाकली. हे चांगलं परत मिक्स करून घ्यायचं. ह्याच्यामध्ये थोडं मी केशर टाकून घेतलं आणि आता वेलची पावडर टाकून घेतलेली आहे. दूध आहे म्हणून जायफळ टाकायचं नाही, नाही तर दूध फाटतं जायफळनी. ह्याच्यामध्ये मी थोडेसे ड्रायफ्रूट पण टाकून घेतले. साखरने मी दूध आटत आलं की साखर टाकायची. आता आपला खिचडं तयार झालेला आहे. हे गुजराती लोकांमध्ये संक्रांतीला हा खिचडो, भरलेली वांग्याची भाजी आणि पुरी किंवा चपाती असं बनवतात. तर मी हा फक्त खिचडं करून दाखवलेला आहे. तुम्हाला माझी साधी सोपी खिचडीची रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय श्री कृष्ण.